नमस्कार, Gargi's Collection आपलं स्वागत आहे. आत्ताही व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय रेडी स्टॉक खूप आहे. अर्थातच मकरसंक्रांत चालू आहे, त्यामुळे हळदी कुंकवाला वाण म्हणून देण्यासाठी तुम्हाला युनिक प्रिंट्स या हव्याच आहेत. पाउचेसचा जरी प्रकार हा रेग्युलर असला तरी प्रिंट्स या युनिक आहेत आणि एक्सक्लुझिव्ह आहेत आणि तरीही आपल्या बजेटमध्ये आहेत. तर मी सगळ्या प्रिंट्स मोस्टली दाखवणार आहे, तर एक एक करून आधी तुम्ही पॅटर्न आणि प्रिंट्स बघा. आपण आता तो आधी पॅटर्न काय आहे बघूया. हे बघा, प्रत्येक आधी पाऊचला अशी प्लास्टिकची बॅग येणार आहे. म्हणजे जरी तीस रुपये चाळीस रुपये बजेटमध्ये जरी मी तुम्हाला असं एक्सक्लुझिव्ह पॅटर्न देत असेल तरी त्याचं पॅकिंग व्यवस्थित असणार आहे बघा. आणि पाऊच बघा किती प्रिंट, सुंदर प्रिंट आहे बघा, खूप सुंदर आहे. म्हणजे एका बाजूने असं प्रिंटेड फॅब्रिक येणार आहे, क्लासी असं फॅब्रिक आहे आणि दुसऱ्या बाजूने प्लेन असं गोल्डन कलर मध्ये येणार आहे. एक झीप कंपार्टमेंट दिलेला आहे आणि असं आतमध्ये अस्तर येईल. हा पण पॅटर्न बघितला, साईजही व्यवस्थित साईज आहे आणि प्रत्येक पाऊचला अशी प्लास्टिक बॅग येणार आहे. म्हणजे तुम्हाला गिफ्टिंगसाठी किंवा हळदी कुंकवाला वाण देताना खूप छान वाटणार आहे बघा. आता प्रिंट्स बघा, ह्या सगळ्याच युनिक प्रिंट्स आहेत. मी एक एक करून अशा दाखवतेच आहे. बॅक साईडला प्लेन असणार आहे प्रत्येक प्रिंटचं. प्रत्येक प्रिंट बघा, म्हणजे या फॉर्टी रुपीजला वगैरे आता तुम्हाला होलसेल रेटमध्ये बसतील, पण ज्यांची क्वांटिटी शंभर दोनशे तीनशे पीस आहे तर त्यांना तीस रुपयाला पस्तीस रुपयाला वगैरे तुमच्या क्वांटिटी वाईज रेट बसणार आहे. हे बघा, मी या सगळ्या प्रिंट्स एक एक करून तुम्हाला दाखवते, एकदा बघा. खूपच प्रिंट्स आहेत आणि सगळ्याच प्रिंट्स युनिक आहेत. पण मी एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी मिक्स प्रिंट येणार आहेत, कोणालाही सिलेक्शन करता येणार नाहीये, प्रिंट मिक्स असणार आहेत. पण किती वेगळ्या आणि छान आहेत बघा. प्रत्येक पीस असा अट्रॅक्टिव्ह दिसतोय बघा. व्हाईट होते हे तर किती छान आहे बघा, खूपच सुंदर. म्हणजे बऱ्याच जणांची डिमांड होती किंवा मध्ये बरेच असे ऑर्डर्स झाल्या किंवा आम्ही त्यांना व्हिडिओ कॉलवरती वेगवेगळ्या प्रिंट्स दाखवल्या, पण सगळ्यांना एकदा बघता याव्यात म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. सगळ्या प्रिंट्स बघा किती छान प्रिंट आहेत आणि बजेटमध्ये आहेत. हळदी कुंकवाला वाण म्हणून देण्यासाठी जनरली सगळ्यांचं बजेट असतं चाळीस पन्नास रुपये, तर त्या बजेटमध्ये तुमच्या बसतील अशाच प्रिंट्स आणि क्लासी घेऊन आलेला आहे पाऊचचा प्रकार.
खूप प्रिंट दाखवणार आहे, त्यामुळे एकदा ज्यांना क्वांटिटीमध्ये हवे आहेत त्यांनीही व्हिडिओ नीट बघा, म्हणजे तुम्हाला कुठल्या मिक्स प्रिंट येणार आहेत ते समजतील. ह्या अजूनही प्रिंट्स बघा, सुंदर सुंदर प्रिंट्स आहेत सगळ्या, पण छान दिसतीये बघा प्रिंट. ह्या अशा पेंट केलेलं फॅब्रिक असतं तशा वाटतायत बघा, खूप सुंदर आणि वेगळ्याच आहेत. ही पण छान आहे बघा, ही पण किती सुंदर दिसतीये. म्हणजे हा आपल्याला तुम्हाला हळदी कुंकाला वाण म्हणून देण्यासाठी चाळीस रुपये होलसेल रेट बसेल. ज्यांची क्वांटिटी शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे, हजार पीस आहे त्यांना बेस्ट रेट सांगितला जाईल. तर व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. ज्यांना सेलिंगसाठी हवं असेल त्यांनीही कॉन्टॅक्ट करा, त्यांनाही प्रॉपर होलसेल रेट सांगितला जाईल. फक्त क्वांटिटी असेल तर तो बेस्ट रेट दिला जाईल.